नर्तिकेच्या नादाला लागून उपसरपंचाने आत्महत्या केल्याप्रकरणी बार्शी तालुक्यातील सासुरे प्रकाश झोतात आले. या प्रकरणात घटनास्थळी सापडलेल्या गाडीमध्ये लाखो रुपये असल्याबाबतची चर्चा अनेक दिवसांपासून रंगली आहे. मात्र या गाडीत खरंच लाखो रुपये होते तर मग गेले कुठे हा प्रश्न आहे. मग याबाबत आम्हीच खोलात शिरण्याचं ठरवलं आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे. ज्यावेळेस पोलिसांनी गोविंद बर्गे याचा मृतदेह ताब्यात घेतला त्यावेळेस त्याच्या खिशामध्ये केवळ 900 रुपये आढळून आले आहेत. याबाबत वैराग पोलिसांनी देखील खुलासा केला आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातला लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे यांनी कमावलेल्या संपत्तीतून काही वाटा लोकनाट्य कला केंद्रामध्ये नर्तिका असलेल्या पूजा गायकवाड हिला दिल्याचे समोर येत आहे. यामध्ये अगदी तिच्या पायातील सँडलपासून ते ती वापरत असलेल्या मोबाईलपर्यंत सर्वच बाबी चर्चेत आल्या. माजी सरपंचांनी ज्यावेळेस पिस्टलने गोळी मारून आत्महत्या केली त्यानंतर मात्र जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली. ज्या गाडीमध्ये गोविंद बर्गे यांचा मृतदेह सापडला त्याच गाडीमध्ये लाखो रुपयांची रोकड असल्याची देखील चर्चा रंगली. ते जेव्हा पूजाला सासुरे येथे भेटण्यासाठी आले तेव्हा येताना सुमारे 30 ते 50 लाख रुपयांची रोकड घेऊन आले अशी चर्चा सर्वत्र रंगली होती. पोलिसांपर्यंत देखील ही माहिती दबक्या आवाजामध्ये पोहोचली होती. पूजाने आपले रिलेशनशिप चालू ठेवायचे असेल तर माझ्या भावाच्या नावाने जमीन खरेदी कर म्हणून मागणी केली होती आणि त्या जमिनीच्या खरेदीसाठी लाखो रुपये घेऊन तो सासुरे येथे आला होता अशी चर्चा समाज माध्यमांमध्ये चांगलीच रंगली आहे. मात्र ज्या दिवशी म्हणजेच 9 तारखेला ही घटना घडली त्या दिवशी सकाळी 9च्या सुमारास वैराग पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र गाडी लॉक असल्यामुळे आणि फॉरेन्सिक टीम पोहोचली नसल्यामुळे त्यांनी कोणतीही हालचाल न करता फॉरेन्सिक टीमची वाट पाहिली. साधारण दुपारी 12च्या सुमारास ही टीम पोहोचली आणि तिने आपले काम सुरू केले. मात्र त्यावेळेस देखील गाडीची चावी नसल्यामुळे त्यांना आतमध्ये काय आहे हे काचेतून पाहता येत नव्हते. मात्र त्याचे नमुने घेता येत नव्हते. गाडी लॉक असल्यामुळे वैराग पोलिसांनी सकाळीच त्यांच्या नातेवाईकांशी संपर्क साधून डुप्लिकेट चावी आणण्याची मागणी केली. त्यानुसार दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास नातलग चावी घेऊन आल्यानंतर गाडी उघडण्यात आली. ही सर्व प्रक्रिया इन कॅमेरा पार पडत असल्यामुळे गाडीमध्ये काय आहे किंवा काय नाही या सर्व गोष्टी कॅमेऱ्यामध्ये स्थानबद्ध झाल्या आहेत. यावेळी गाडीतून पिस्टल, बंदुकीची पुंगळी, इतर साहित्य आणि गोविंदच्या खिशामध्ये केवळ 900 रुपये आढळून आले. यामध्ये 500 रुपयांची एक नोट आणि दोन 200 रुपयांच्या दोन नोटा आढळल्या. त्यामुळे गाडीमध्ये लाखो रुपये असल्याची चर्चा अखेर निरर्थक ठरली आहे. मात्र मध्यरात्रीच्या काळोखामध्ये काय दडले आहे हे कोणीही सध्या तरी सांगू शकत नसले तरी भविष्यात पोलीस नक्की काय सांगतील त्याची आपण सर्वजण वाट पाहूया.
नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. तसेच घटनास्थळी मयत याचे नातेवाईक आल्यानंतर गाडी त्यांच्या चावीने आपण अनलॉक केली होती आणि त्यांच्या समक्षच गाडीचं पूर्ण परीक्षण केले असता त्याच्यामध्ये मयत यांच्या खिशात किरकोळ 900 रुपये अमाऊंट त्याच्या मिळाली होती. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची कॅश मिळून नव्हती आली.